श्री स्वामी समर्थ. साडेसाती म्हटलं की सगळ्यांना खूपच भीती वाटत असते आणि आता आपलं काहीतरी खरं नाही, आपलं काहीतरी वाईट होणार, या सगळ्या शंका कुशंकांनी मन असं विचलित होत असतं. खूप जण घाबरत असतात. तर आज साडेसाती म्हणजे काय, साडेसाती का लागते आपल्याला आणि याच्यामध्ये आपल्या ला काय फळं बघायला मिळतात किंवा आपल्या बाबतीत काय होणार आहे, या सगळ्याची अशी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. व्हिडिओच्या शेवटी आपल्याला जर साडेसाती असेल तर त्याच्यावर काय पर्याय केले पाहिजे, काय उपाय केले पाहिजे, जेणेकरून साडेसाती आपल्याला चांगले फळे देईल आणि आपली साडेसाती छान प्रकारे आनंदाने जाईल, या संदर्भात थोडीशी आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही व्हिडिओवर आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा. जर तुमच्या काही साडेसातीच्या बाबतीत शंका कुशंका असतील तर 100% मला कमेंट करा. माझ्या परीने मी मला वेळ भेटेल तेव्हा 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला बघूया. आता अगोदर आपण बघूया साडेसाती कशी येते किंवा साडेसाती आपल्यालाच आहे असं कशावरून कळतं. तर ते ज्योतिषशास्त्रीय असं गणित आहे. ज्यावेळेस शनी हा ग्रह एखाद्या राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्या राशीला आणि त्याच्या मागच्या पुढच्या राशीला साडेसाती सुरू होत असते. हे त्याचं एक गणित आहे. म्हणजे आता शनी जर कुंभ राशीमध्ये गेला तर कुंभच्या नंतरची जी रास आहे, कुंभनंतर आपली मीन रास आहे, मीन राशीला आणि कुंभच्या अगोदर मकर रास आहे, या राशींना साडेसाती 100% सुरू होणार आणि कुंभ राशीला देखील सुरू होणार. अशा प्रकारे आपण त्याचं गणित सांगता येईल. आता सध्या एवढं गणित करण्यापेक्षा तुम्हाला सांगते कोणत्या राशींना साडेसाती चालू आहे. मीन राशीला, मकर राशीला आणि कुंभ राशीला साडेसाती चालू आहे. आणि आता मकर राशीची साडेसाती ही आता संपत येणार आहे, कारण आपले जे शनी महाराज आहे ते आपल्या मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे मीन राशीत प्रवेश केल्यामुळे 29 मार्च 2025 पासून मेष राशीला साडेसाती सुरू होणार आहे आणि या आपल्या मकर राशीची साडेसाती संपणार आहे. म्हणजे त्यांची बल्ले बल्ले सुरू होणार आहे. मकर राशीच्या लोकांना मार्चमध्ये थोडंसं तुम्ही रिलॅक्स होणार आहे, साडेसातीपासून मुक्त होणार आहे. पण मेष राशी या साडेसातीच्या फेऱ्यामध्ये गुंतणार आहे. तर ही साडेसाती मीन राशीचं दुसरं चरण साडेसातीचं चालू आहे. कुंभ राशीचं शेवटचं चरण चालू आहे आणि मेष राशीचं पहिलं चरण चालू होणार आहे. अशा प्रकारे या तीन राशींना आता ह्या वर्षामध्ये साडेसाती चालू होणार आहे. तर आपल्याला बघता येईल की कुंभ राशीची साडेसाती या शनी महाराज त्यांच्या स्वराशीमध्ये असल्यामुळे ही राशी यांना चांगल्या प्रकारे फळ देऊन जाणार आहे. यांच्या प्रगतीची वाट मोकळी होणार आहेत. यांच्यासाठी हा काळ, हा या वर्षाचा काळ अत्यंत अनुकूल असा आहे. नोकरी शोधत असाल तर नोकरीमध्ये सुद्धा फायदा होईल. एखादा नवीन बिझनेस सुरू करत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कुंभराशींच्या व्यक्तींना फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे आता साडेसाती आपल्याला खराब जाईल की चांगली जाईल याचा विचार आपल्याला आपल्या कुंडलीतून बघता येतो. जर कुंडलीमध्ये आपला शनी दुसऱ्या घरामध्ये, पाचव्या घरामध्ये, नवव्या घरामध्ये, 11व्या घरात आणि 12व्या बसलेला असेल तर आपल्याला सांगता येईल की या लोकांसाठी साडेसाती ही चांगली जाणार आहे. म्हणजे शनीचे स्थान जसे आहे कुंडलीमध्ये त्याच्यावरून आपल्याला ठरवता येतं की आपले साडेसाती कशी जाईल. त्याचप्रमाणे जर आपला या घराच्या व्यतिरिक्त शनी बसेल, पहिल्या घरामध्ये, तिसऱ्या घरामध्ये, चौथ्या घरामध्ये, सहाव्या घरात, सातव्या घरात, आठव्या घरामध्ये, दहाव्या घरामध्ये शनी असेल तर 100% आपल्याला त्रास देणार आहे. तुम्ही कुंडली उघडून बघू शकतात. महाराज म्हणजे आपल्या कर्माची फळं देणारी महाराज, कर्माची फळं देणारा हा ग्रह आहे. आपण जसे कर्म करतो, आपण पूर्वी काय मागच्या जन्मात जे काही कर्म केलेले असतील त्याचे फळ देखील आपल्याला ह्या जन्मात बघायला मिळत असतात. किंवा आता जर आपण आपला शनी कितीही चांगला असला आणि आपण जर चांगली कर्म करत नसेल तर शनी महाराज 100% आपल्याला ठोकतात, म्हणजे आपल्याला त्रास देतात. आणि कितीही चांगला असला आपला ग्रह शनी महाराज तरी पण आपण जर अयोग्य मार्गाने वर्तन केलं तर आपल्याला ते महाराज आपल्याला त्रास देणार म्हणजे देणारच. त्यासाठी आपला ग्रह चांगला असो किंवा नसो, आपण चांगली कर्म केली पाहिजे. कर्माचे दाते, कर्मफळ दाते शनी महाराजांना म्हटलेलं आहे. जर आपण चांगलं कर्म केलं तर आपल्याला चांगलं फळ बघायला मिळतं. वाईट कर्म केले तर त्याचे फळ आपल्याला 100% बघायला या साडेसातीच्या काळात मिळत असतात. आता या साडेसातीच्या काळात काय होतं नेमकी, तर साडेसातीच्या काळामध्ये आपली जागा बदलते, मानसिक अस्वस्थता कधीकधी आपल्याला राहते, आपल्या नोकरीमध्ये आपल्याला त्रास होतो, वरिष्ठांकडून त्रास होतो, कधीकधी आपली जागा बदलली जाते. कधीकधी जर आपला शनिग्रह चांगला असेल तर आपल्याला प्रमोशन मिळते, खूप चांगलं आपल्या बाबतीत होतं. कधीकधी काहींची साडेसाती बघा खूप फ्रुटफुल असते, खूप काहीतरी देऊन जाणारी असते. या काळामध्ये आपण खूप आपल्या एकटेपणाकडे झुकत असतो, एकटं राहावं असं वाटत असतं. काहीतरी आध्यात्मिक आपण प्रॅक्टिस करावी, आध्यात्मिक आपल्याला जास्त ओढ निर्माण होत असते, आध्यात्मिकतेकडे नेणारा सुद्धा हा ग्रह आहे. या काळात हा शनिग्रह आपल्याला आळशी देखील बनवत असतो, खूप आळस आपल्याला येत असतो. पण आळशी बनवता बनवता हे देखील सांगत असतो की तुमचं कर्म तुम्हाला करायचं आहे. आणि अशा काळात जर आपण आळस देखील आला तरी आपण जर आपले कर्म करत राहिलो तर शनी महाराज खूप देऊन जातात.
आणि जर आपण आळसच घेऊन बसलो तर शनी महाराज सांगतात की आता थांबा, अजून वेळ आहे तुम्हाला परिपक्व होण्यासाठी, मग तुम्हाला नंतर फळे देतो. असं हे शनी महाराजांचं एकंदरीत असं ॲट्रिब्यूट असतं. म्हणजे या काळामध्ये आपण आपले खूप आपण कष्ट करतो असतो, पण आपल्याला रिअलाईज होत नाही की आपण इतके कष्ट करतोय. जास्त कष्ट करून घेणारा हा ग्रह आहे. खूप कष्ट देतात आणि फळ खूप त्या मानाने तेवढं नसतं. आपलं मागचं पूर्वपुण्य असेल तर आपल्याला चांगलं फळ मिळत असतं. आता हे सगळं झालं शनी काय काय करून घेतात याच्या बाबतीत. पण जर आपल्याला साडेसाती चालू आहे, मग आपण काय केली पाहिजे सेवा किंवा शनी महाराजांना कसं खुश केलं पाहिजे? तर महत्त्वाचं म्हणजे आपण जर आपले चांगले कर्म ठेवले तर शनी महाराज खुश होत असतात. आपण अध्यात्मात असेल तर ते देखील परमेश्वर आपल्या पाठीशी असतो. अध्यात्मात सुद्धा खूप ताकद आहे. आपले किती ग्रह खडतर असतील तरी त्यामध्ये चांगले फळ देण्याची ताकद परमेश्वरामध्ये आहे, आपल्यामध्ये ती नाही आहे. तर मग आपण कोणती सेवा केली पाहिजे? शनी महाराज हनुमानजींच्या उपासनेने खुश होत असतात. तर आपल्याला जर साडेसाती चालू असेल तर हनुमान चालीसा, हनुमान स्तोत्र, सुंदरकांड अशा प्रकारे जर आपण सेवा केली तर शनी महाराज त्यातल्या त्यात आपल्याला थोडंसं एवढं त्यांचं बिहेवियर आपल्या बाबतीत एवढं रूढ होत नाही, म्हणजे आपल्याला चांगले फळं द्यायला ते बाध्य असतात. त्याचप्रकारे जर आपण आपल्या हाताखालची लोकं असतील त्यांना आपण चांगली ट्रीटमेंट दिली, त्यांच्यासाठी चांगलं आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं, वंचित लोकांना आपण काहीतरी खायला दिलं, दान पुण्य केलं, तर त्यावेळेसुद्धा शनी महाराज आपल्यावर खुश होत असतात आणि चांगली फळं देत असतात. तर या गोष्टी तुम्ही या काळामध्ये केल्या पाहिजे. अन्नदान, दुसऱ्या कोणत्याही एखाद्या गोष्टीचं दान आपण केलं पाहिजे, सेवा केली पाहिजे. शंकराची करा, हनुमानजींची करा, कोणत्याही एका आपले जे आराध्य दैवत असेल त्यांची सेवा तुम्ही करत राहा. त्याचप्रमाणे आपलं जे काम आहे ते प्रामाणिकपणे करत राहा, तर तुम्हाला याचे चांगले रिझल्ट बघायला मिळतील. आणि शनिवारच्या दिवशी आपण शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन आपण जर तिळाचं तेल अर्पण केलं किंवा आपण उडदाची जी काळी डाळ असते ती जर अर्पण केली तर ते आपल्यासाठी चांगलं राहणार आहे. यामुळे शनी महाराज आपल्यावर खुश होत असतात आणि आपल्याला चांगली फळं देत असतात. अशा प्रकारे तुम्ही जर शनी महाराजांची सेवा केली आणि चांगले आपले कर्म चालू ठेवले, आपण चांगले कष्ट केले तर 100% शनी महाराज तुम्हाला चांगली फळं देतील. कधी कधी असं बघायला मिळतं की साडेसाती चालू असताना सुद्धा आपलं प्रमोशन होतं, आपल्याला नोकरी लागते, आपलं लग्न होतं. या सगळ्या गोष्टी साडेसातीच्या काळात होतात, कारण आपलं मागचं पूर्वपुण्य जर असेल तर आपल्याला या गोष्टी बघायला मिळत असतात. त्यामुळे साडेसातीमध्ये वाईटच होतं असं समजून जायचं काही कारण नाही. काही गोष्टी चांगल्या देखील होतात आणि वाईट होतात, तर ते स्वीकारण्याची सुद्धा ताकद तुमच्यामध्ये पाहिजे. आपण काहीतरी करून आलेलो आहोत म्हणूनच आपल्याला ही वाईट फळं मिळत आहे. ते फळंसुद्धा भोगायची ताकद, कारण जे कर्म असतात ते भोगल्याशिवाय आपले संपत नसतात, त्यामुळे ते भोगायची सुद्धा ताकद शनी महाराज आपल्याला देव म्हणून त्यांची उपासना करणं गरजेचं आहे. पिंपळाच्या झाडाला देखील तुम्ही दिवा लावू शकतात. पिंपळाच्या झाडाला आपण प्रदक्षिणा करू शकतो, त्यामुळे सुद्धा शनी महाराज आपल्यावर खुश होत असतात. अशा प्रकारे जर आपण साडेसातीच्या काळातून जात असाल तर घाबरून न जाता अशा सेवा कराव्यात, चांगले कर्म आपले ठेवावेत आणि आपल्या साडेसातीचा आनंद घ्यावा. असेच स्वामींच्यांनी प्रार्थना करते की ज्यांना ज्यांना साडेसाती असेल त्यांना परमेश्वराच्या कृपेने सद्बुद्धी देऊन ते अध्यात्माकडे वळावेत आणि अध्यात्माची कास धरून पुढे पुढे जावेत आणि शनी महाराज त्यांना चांगली बुद्धी देवोत, एवढीच स्वामींचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, एक कमेंट करा, जय शनी महाराज म्हणून करा किंवा जय हनुमानजी म्हणून करा. आणि जास्तीत जास्त जर आपल्याला ज्या लोकांना साडेसाती असेल अशांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून ते थोडेसे रिलॅक्स होतील आणि आपली साडेसाती एन्जॉय करतील. तर एवढं बोलून ती मी थांबते. श्री स्वामी समर्थ.